सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं एक नवीन उत्पादन आपण आता बघणार आहे. म्हणजे उत्पादन जुनंच आहे, फक्त आज नवीन पद्धतीनं थोडंसं बघतोय आपण. ह्याच्यामध्ये अपिसोल नावानं येतं, ह्याच्यामध्ये लोह आणि जस्त येतो, म्हणजे झिंक आणि फेरस येतो. तर जमिनीमधला जो आपला झिंक आणि फेरस आहे हा अवेलेबल फॉर्ममध्ये आणण्यासाठी हा सगळ्यात जास्त काम करतो. जे चुनखडीचं रान आहे किंवा आपण रेग्युलर पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आपण पिकाला देतो, म्हणजे सगळ्या पिकांना देतो, पण तेवढे अवेलेबल फॉर्ममध्ये होत नाहीत. तर ते अवेलेबल फॉर्ममध्ये आणण्यासाठी आपण तिथं अपिसोल वापरू शकतो आणि प्रत्येक पिकाला त्याचा वापर करणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण असं होतं की NPK देतो, आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची काही गरज वाटत नाही एवढी, पण सूक्ष्म अन्नद्रव्याची जर डिफिशियन्सी राहिली तर त्याचं तुम्हाला पिकामध्ये तेवढा ग्रोथ दिसत नाही, म्हणजे पानामध्ये ते दिसून येतं. म्हणजे आता फेरसची कमतरता, तर फेरसची कमतरता काय होतं की पान पिवळं पडून पांढरट पडतं, म्हणजे ते आपल्याला जाणून येतं की तिथं फेरस अवेलेबल नाही, त्यामुळे आपण परत फेरस देतो. पण फेरस दिलं तरीसुद्धा त्या पिकाला जास्त फरक वाटत नाही, काय काय फरक दिसत नाही, म्हणजे काळवटपणा येत नाही त्याला किंवा हिरवटपणा दिसत नाही. तर त्याला कारण काय राहतं की तो जमिनीतला फेरस अवेलेबल होत नाही, त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी ह्याचा वापर करू शकतो. ह्या सर्व भाजीपाला पिकामध्ये पण वापरू शकतो किंवा ऊस आहे किंवा केळे आहे, तुमचे फळबाग आहेत, ह्या सगळ्यांच्या पिकामध्ये म्हणजे सर्व पिकामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचं जर प्रमाण मिळेल तर एकरी प्रमाण तुमचं तिथलं किती आहे त्याच्यानुसार 1 ते 2 लिटर आपण त्याला देता येईल. त्याच्याबरोबर आपण सर्वांगीण पण देऊ शकतो. त्याचबरोबर हरियाली आहे किंवा मायक्रोरायझा आहे, वसंत ऊर्जा आहे, असं वेगवेगळं कॉम्बिनेशन आपण एकत्र करून त्याचा वापर करावा. हे दिल्यानंतर म्हणजे रासायनिक खत दिल्यानंतर म्हणजे तुम्ही जर फेरस दिला असेल तर फेरस दिल्यानंतर 8 दिवसानं त्याचा वापर करावा आणि नंतर 8 दिवसानंतर जे काय तुम्हाला द्यायचं आहे रासायनिक ते तुम्ही देऊ शकता. धन्यवाद.